आम्ही कोण आहे महाराज? हे सब पैसे के बाई है राजा. एक मुलगा सध्या आईतून वायला. एक माझ्या समोर कीर्तनाला बसलेल्या 50% महिलांना आत्ता नातवाला हात लावायचा अधिकार नाही. आज आत्ता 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 अय आत्ता जागे आहे ना तुम्ही? हा, सुना जरा नीट ऐका. सुना, अय सुना, जरा नीट सुना. सुनांनी सध्या एक ठेका पत्कारलाय. सगळं चालतं, फक्त सासू सासरे नको. हा, सासऱ्याच्या घरात राहायला लाज वाटत नाही, त्याची जमीन वाटून घ्यायला लाज वाटत नाही, त्याची सेवाच कराय काय रोग झाला बुवा. कोणत्या सुनानं सासऱ्याला गुंठाभर जमीन सोडली बसलेल्यापैकी तिला म्हणा बोटवर कर, मी सत्कार करतो तो. सोडली रे अय, नाही तर द्या मला शिव्या. बया कोणी आणणार काय तुम्ही आला, मग तर उद्याच मेली तू. हा, मग तर एखादच सुद्धा पाहत नाही उद्याची. वाटलं तर प्रयोग करून पहा. तुम्हाला एक खरं सांगू महाराज, कुठंतरी अंतरात जगायला शिका. आणि तरुण मंडळी कीर्तनाला ध्यानात ठेवा. एका तरुण व्यक्तीचं, हा तरुण व्यक्तीचं पुण्यस्मरण आहे. सगळ्या तरुणांनी आज एक शपथ घेऊन टाका. गारी का कुल्फी का पावी का बटारी का रद्दी का शेळ्यापाळा कापड दुकानात गळ्या घाला, दुसऱ्याच्या घरचे भांडे घासा, पण स्वाभिमानानं जगायला शिका. गारी गारी का ना म्हशी बहादरा ना 90 रुपये म्हशी. काय आहे तुमच्याकडे? 90 आहे ना, 100 आहे, 2 भेटल्या बस 180. काम करा तरुण पोरं, काम करा. गारी गारी का कुल्फी का नोकऱ्या डोक्यातून काढून टाका. नोकऱ्या राहिल्यात नाही, अर्जच करू नका. कारण वर नेऊन बसवलेले नोकऱ्या तुम्हाला देण्यासाठी बसले नाहीत, ते हुशार आहेत. हो, त्याच्यामुळे पोरांचे लग्न जमाना यंदा हा राहिलेच आता. जगा बंगो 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 हायच हायवेला जीप डांबरीला तुमचा कार्यक्रम होणार आता. आता हसाल, आता आमच्या टिंगल्या टवाळ्या कराल, पण 5 वर्षात आमच्याच बाजूने आले हे ध्यानात ठेवा. आणि 5 वर्ष नवरदेव नाही होणार तुम्ही, ते तर मिटलं जाता. नवरदेव नाही, पाहुणेच येईन. जिरली पोराच्या बापाची जिरली. ती उलट पोरीच्या बापाला म्हणते, पोरीचा बाप म्हणतो इंटरेस्ट नाही आपल्याला, इंटरेस्ट. तो म्हणतो मी D.Ed केलाय. पोरांनो हिशोब आहे का बरं का? 5 लाख D.Ed आहेत सध्या शिल्लक.
किती? 5 लाख. आणि 6.5 लाख BA B.Ed आणि MA B.Ed आहेत. आणि 10वी 12वी ट्रकाच्या ट्रक आहेत, नोकऱ्या नाही. मग आता तू शेवटी यावर्षी D.Ed बंद झालं आणि DTEd चालू झालं. नोकऱ्या नाहीत महाराज, तुम्ही जवळजवळ संपलेच आता. नोकरी लागायला मार्ग कुठं राहिलाय? जागा भरायच्या 10, ओपनच्या 2, किती राहिल्या? 8, संचालक मंडळाच्या 4, किती 4, राखीव 2, एक साडूचं आणि एक मेवणीचं. आमच्यासाठी काय नाही, आमचं फक्त सीझनला बाहेर काढायचं. गणपती बुडवायला, नवरदेव मिरवायला, प्रचाराला काढायचं बाहेर. क्रांती झाली पाहिजे, क्रांती. चैन उघडीच चाल सीझन, अरे चैन वरवड, सीझन काढून घ्यायचं आणि सोडून द्यायचं. वेळ नाही. म्हणून आपल्या पोरांना सांगून ठेवतो, आपल्या पोरांना सांगून ठेवतो, पोरावो अजून संधी गेली नाही, सावध व्हा. आणि मधल्या नोकऱ्याच करू नका. डायरेक्ट MPSC द्या, UPSC द्या, टॉपची नोकरी करा. हे मधलं गबाळ डोक्यातच आणू नका महाराज. डायरेक्ट 10 वर्षी लेट पण टॉप. मी म्हणतो 40ला नोकरी लागायचं ना, 45ला लागा, तरी पुढं 15 वर्ष सर्व्हिस होते. पण MPSC द्या, UPSC द्या, एकदम टॉपची नोकरी करा. हे 5 लाख भरा आणि 1.5 लाख पगार घ्या ना, 2.5 लाख व्याजानं काढा, ही नोकरीच करत नाही महाराज. हां, सया शाळेत करायच्या आणि गाड्याने यांच्या हिंडायचं आणि यांचे 2-3 महिने प्रचार करायचे, हे हलकट कामच करायचं नाही महाराज. टॉप चला डायरेक्ट तहसीलदार, कलेक्टर, प्रांत, टॉप. हे मध्ये हातभात काल तुम्ही काहीला पाहुणे येईना, काहीला आले ते देईना, काहीला दिली ती राहीना, काहीला राहिली तिला पोर होईना, लई झटी आहेत महाराज. हो, यंदा उलटा पोराचा बाप पुरीच्या बापाला म्हणतो, पुरीचा बाप म्हणतो.